जसं सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला आपल्या नाशिकमध्ये रुस्टॉक आलं, वन रूटचा आणि रुस्टॉकचे माल डिफरन्स होते. तसे आता नवीन युगामध्ये बेंच राफ्टिंगच्या आणि आपण जागेवर राफ्टिंग केलेल्या मालामध्ये जे डिफरन्स दिसत आहे त्यात खूप फरक आहे. तर शेतकऱ्यांनी जेवढं लवकरात लवकर बेंच राफ्टिंग वळता येईल किंवा शेतकऱ्यांना ज्यांना नवीन बाग लावायची आहे त्याने बेंच राफ्टिंगचे बाग बघून लावली पाहिजे. नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वर दत्तात्रय कावळे, मुक्काम पोस्ट बोपेगाव, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. गेले पंधरा वर्षापासून द्राक्ष बाग करतोय. मला बेंच राफ्टिंग लावायची होती, माहिती गोळा करीत होतो मी. नंतर मी बेंच राफ्टिंग लावली तर क्रिम्सन. तर मला माझे जोडीदार म्हणायचे बेंच राफ्टिंग अजून सक्सेस नाही. रानमाळ्याक इकडं तिकडं भरपूर बेंच राफ्टिंग दोन दोन वर्षाचे माल झाले, लावून झाले, पण माल येत नाही. पण मी डेअरिंग केली, बेंच राफ्टिंग लावली. हा प्लॉट मी दोन हजार बावीसला लावलेला आहे, दुसरं क्रॉप आहे. तर पहिल्या वर्षी मला ह्या प्लॉटमध्ये तेरा टन माल मिळाला. आता या वर्षी मी चाळीस बंच ठेवलेले. मी क्रिम्सन लावायचं ठरवलं, पण मला रुस्टॉक निवडायचा होता. तर मला बरेचसे लोक म्हणा पोल्सन व क्रिम्सन चांगली होती, पण मान्सून नर्सरी पोल्सन शिल्लक नसल्यामुळे मी ते मला बँगलोर अवेलेबल झाली, मी बँगलोर लावलं. तर मला त्याचे फायदे असे झाले का लोक म्हणतात पोल्सनवरच कलर येतो, पोल्सनवरच माल भरपूर येतो, जिरण्याचं प्रमाण कमी आहे पोल्सनवर, बँगलोरवर जास्त आहे. तसे काही दुष्परिणाम मला दोन वर्षात पण दिसले नाही. बँगलोर शेंडा पण मिळतोय, साईज पण होती, कलर पण एकसारखा येतो. आज माल आहे सगळा सतरा प्लस आहे. माझ्याकडे परत जागेवर राफ्टिंग केलेला पण तीन एकरचा प्लॉट आहे. त्याच्यात आणि याच्यात जवळजवळ एक महिन्याचा डिफरन्स येऊ राहिला कलरला आणि स्टोरेजला. त्याच्यात कार्बोहायड्रेट पण चांगले आहे, त्याच्यात कार्बोहायड्रेट तयार व्हायला कमीत कमी एक महिन्याचा डिफरन्स जाऊ राहिला. ह्या प्लॉटमध्ये आणि मी जागावर राफ्टिंग केलेल्या प्लॉटमध्ये सात दिवसाचा डिफरन्स आहे. पण हा बाग पंधरा दिवस अर्ली आला बेंच राफ्टिंगचा आणि एकसारखा कलर आला. आणि जागेवर राफ्टिंग केलेला प्लॉटमध्ये तीन राऊंड टाकायला लागले. जागेवर राफ्टिंग केलेला प्लॉट बन बँगलोर डॉगरेजवरती क्रिम्सन राफ्टिंग केलेलं आहे. दोन्ही प्लॉटमध्ये डिफरन्स एवढाच आहे का याच्यात कार्बोहायड्रेट जास्त आहे आणि जागावर राफ्टिंग केलेल्या प्लॉटमध्ये कार्बोहायड्रेट कमी आहे. त्याच्यामुळं माझा माल पाऊस चोवीस सप्टेंबरची छाटणी होती, पा पोग्यामध्ये असताना पाऊस जरी झाला तरी बेंच राफ्टिंगचा प्लॉट जिरला नाही. जागेवर राफ्टिंग केलेला प्लॉटवर पण पाऊस झाला होता पोग्यात असताना, तो प्लॉट जिरला होता. आजही बेंच राफ्टिंग व एकसारखेपणा, बंच साईज आणि टेल टू बॉटम सगळे मनी एकसारखे, कलर पण एकसारखा आहे. शुगर टेल टू बॉटम सतराचीच आहे. आणि बेंच राफ्टिंगच्या प्लॉटमध्ये हे लक्षात आलं का प्लॉटची राफ्टिंग केलेली रुस्टॉक आणि वरती क्रिम्सन राफ्टिंग केलेले, दोन्हीची साईज एकसारखी आणि दोन वर्षात कमीत कमी ऐंशी ते नव्वद एम एम झाडाची साईज झाली. जसं सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णवला आपल्या नाशिकमध्ये रुस्टॉक आलं, ज्या टायमाला रुस्टॉकवरती वन रूटचा आणि रुस्टॉकचे माल डिफरन्स होते, तसे आता नवीन युगामध्ये बेंच राफ्टिंगच्या आणि आपण जागेवर राफ्टिंग केलेल्या मालामध्ये जे डिफरन्स दिसत आहे त्यात खूप फरक आहे. तर शेतकऱ्यांनी जेवढं लवकरात लवकर बेंच राफ्टिंग वळता येईल किंवा शेतकऱ्यांना ज्यांना नवीन बाग लावायची आहे त्यानं बेंच राफ्टिंगची बाग बघून लावली पाहिजे. बदल एवढाच आहे आपल्या लाईनमध्ये, जसं आपण जागेवर राफ्टिंग केलेले झाडे हे पाच ते सहा वर्ष रिस्पॉन्स एकदम चांगला देतं, पण पाच ते सहा वर्षानंतर इथं राफ्टिंग केलेल्या जागावर गुडूम असं जाड गुडूम येऊन जातं. त्यानंतर खाल्ली पाईपलाईन, खाल्लं रुस्टॉक बारीक राहतं, वरलं आपण राफ्टिंग केलेलं ते जाड होऊन जातं, पाईपलाईन छोटी होऊन जाती, साईज एकसारखी मिळत नाही, माल पिचकं होणं, व्हेरिएशन होणं हे दुष्परिणाम आपल्याला दिसायला लागतात. बेंच राफ्टिंग व हे दिसत नाही. बेंच राफ्टिंगचा फायदा, बेंच राफ्टिंगला मुळी जास्त असल्यामुळे मला खतं पण कमी लागले. खतं कमी लागण्याचं कारण अपटेक चांगला आहे आणि जास्त मुळे असल्यामुळे ते अपटेक लवकर होतं आणि साईज पण पटपट होते आणि खर्च पण कमी येतो. तर त्यामुळे आत्ताच्या युगात कमी खर्चात शेती करायची असेल किंवा द्राक्ष बाग करायचा असेल तर नवीन टेक्नॉलॉजी किंवा नवीन बेंच राफ्टिंग कवळणं अत्यंत महत्त्वाचं आहे. बेंच राफ्टिंगची उंडी निवडताना रोस्टॉकची साईज व राफ्टिंग केलेली साईज एकसारखेपणा याची अशीच निवड केलेली पाहिजे. मला ती मान्सून नर्सरीमध्ये एकदम परफेक्ट भेटलेली.